अशा तऱ्हेने स्क्रिप्ट टाईप तू बोलतोय.
स्क्रिप्ट टाईप नाही बोलत बाळा, मी बोलतोय सिरियसमध्ये. सिरियसमध्ये म्हणजे नॅचरल बोलतोय, काय असेल ते. ती मध्ये मध्येच करते.
Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आमचे शेट आता घरी आलेत आणि मी जिमला चालले बिना आंघोळीची, कारण की त्याने मला फोन केला की मला खूप झोप लागली आहे, तू जिमला ये. तर आता मी पण आवरून चालली आहे आणि बघा सुजलेलं तोंड घेऊन मी चालले. आता सगळे मला म्हणतील झोपेतनं उठून आलात का? It's okay. तर चला बघा आज पुढे अजून काय काय होतंय ते. काय चाललंय?
अयो.
हे कोणी केलं तुला मनीम्याव? मनीम्याव कोणी केलं? कोणी केलं हे? आ चाय कोणी केलं हे मनीम्याव?
जिजा श्वेता म्हण, श्वेता.
श्वेता म्हणते तू?
श्वेता म्हण.
नाही. मम्मा काय म्हणायचं? मम्मा.
सीता.
होय? ती तुझ्या इथं हे कोणी केलं? पप्पाने केलं. पप्पा
हे कुणी काढलंय?
केली पोरीने. हे बघा कसं फिरत फिरत दूध प्यायचं चाललंय. चला आता मी स्वयंपाकाला लागते. आईंनी इकडे गवारीची शेंग शिजवून ठेवली आहे, मला फक्त टाकायची. आणि देवाचं तेल. खिचडी झाली, त्यांना गोड खिचडी करायची होती, त्यांना बटाटा वगैरे काहीच नाही. आणि हे बघा इथे आमची भाजी झाली, आता करायची भाकरी. पण आम्हाला आल्यावर म्हटलं गरम गरम कराव्यात. तो गेला केस कटिंग करायला. बघा राडा, ते भांडी पहिल्यांदा घासून घ्यावे लागतील मला.
श्वेता, तुला पाणी कधी तापाय ठेवायला सांगितलं होतं? आत्ताच ठेवलेलं दिसतंय.
अरे तू काय म्हणला फोन करतो, फोनच केला नाही तू. झालं, स्वयंपाक करत होते, झालं आता तापाला एक 10 मिनिटात.
ओके.
इकडं झोपलेले आहेत आमच्या. आणि इकडे बघा मी जेवाय घेतले. तर आमच्या साहेबांना कधी जेवायचं तेव्हा जेवू द्या. भांडी वगैरे सगळं झाले, तर जेवण मस्त करते. आता भर पावसात आम्ही सासू सुना बाहेर जाऊन आलोय. ह्या साहेबांचं काय चाललंय का नाही? काय चाललंय तुझं?
नाही काय.
तर आता आमच्या डेकोरेशनची तयारी चालू होतीये. आता 2 मिनिटात आम्ही डेकोरेशन चालू करते. काय करतोय? चालू चालू म्हण, चालू.
चला खेळायला जा दादासोबत, जा बाहेर. आता डेकोरेशन चालू झालंय, पण आता आम्हाला मगाशी लक्षात आलं की आमचा ट्रेनर आज जिमवर नाहीये, म्हणजे 2-3 दिवस नाहीये. त्यामुळे आता मी जिमवर चालली आहे. अमर डेकोरेशन करण्यासाठी मदत करतोय आणि थोडा वेळच थांबणार आहे, कारण आईंचा उपवास पण आहे. त्यामुळे मी निम्मा स्वयंपाक केलाय, निम्मा ते म्हटलं मी करते, पण म्हटलं नाही मी येते एक अर्धे एक तासात, मग बाकीचं बघता येईल. पण तरी ते माझं ऐकणार नाही येत, करून ठेवणार आहे मला माहिती आहे. तर आता मी जिमला जाते आणि एक तासभर होईना पण थांबून येते. चला. आज मी अशी कुर्ती घातली, मला असं वाटलं की दाखवावं म्हणून म्हटलं शूट करावं. <laughs> आणि आता मी जस्ट जिमवरून आली आहे अशा प्रकारे. जिमवर पाठवलं तर खरं, पण नुसतं हे कुठे आणि ते कुठे आणि हे कुठे आहे, हे बघा डेकोरेशन.
का?
मी इथं कणिक मळून ठेवले आणि भांडे पण घासून ठेवले. आता म्हटलं चपात्या कराव्यात जेणेकरून जेवतील, कारण त्यांचा आज उपवास पण आहे आणि मला पण भूक लागली आहे. इकडे बघा मी आज भाजी काय केली, मेथी झुणका केलाय. याची रेसिपी मला टाकायची होती पण घाई गडबडीत केली, त्यामुळे टाकता आली नाही. इकडे डाळ केली आहे आणि इकडे राईस, आणि ह्याची भाजी शिल्लक आहे त्यामुळे ती थोडीशीच केली. गवारीची शेंग. कसला आवाज करते
गौरी असते का आमच्या देवर? नाही, 5 दिवस नाही, 5 दिवस असतं आमचे.
आबी, गौरी असते का? हा का? बघा आमचं डेकोरेशन.
म्हणजे गौरी उठायच्या दिवशी उठतात.
आपण एवढं ठोकतोय, कोण काय म्हणणार नाही ना एवढं जोरात का ठोकताय की काय? काय झालं? मी चपात्या करते.
तिचं तोंड बघ.
कुणाचं? जिजा इकडं बघ. <laughs> अगं काय केलं तू? इकडं बघ. I I काय फू तोंड कसलं केले, कपडे कसले केलेत? हा
तू पट्टी दाबा ना तिथनं, म्हणजे मारते. हा मारते.
काय अगं जिजा, आता नाही मी देणार हा तुला, ते पीठ नाही देणार.
बस खाली झालं, वरच झालं.
ए
हे नको कापायला मग. हे इथं लावायचं ना साईडला.
पीठ घेते हातावर आणि फुकते.
तेवढंच मेजरमेंट लागेल, तेवढंच लागेल तिकडं मग.
सकाळ सकाळी काय तरी करू. खरंच कापायचं होय ती?
व्यवस्थित. हा हो,
कापायचं होय. अगं पोटाला कशाला करायला लागतं? चांगलं तिखट लागतं.
ती रिंग लावायची ना ती असं.
मग रिंग कशी ठोकता येईल?
आ ते काय माहित कसे करतात आहेत.
रिंग कशी ठोकता येईल? होय, रिंग कशी लावता येईल तशी?
हा मग रिंग कशी लावणार आहे?
लावतो, तुम्हाला काय करायचंय?
अयो आम्हाला काय आम्हाला कळलं पाहिजे.
वरती होय.
जाऊ दे, करतील त्यांच्या ह्याने. हा नाही
असं उभी राहावं लागेल जमिनीवर. टाका.
सगळं अख्खं रेडी झालं होतं. परत या दोघांना काय वाटलं, त्यांनी ही खालची जी पट्टी आहे ती काढली ही
घे घे, ते पाय काढ ती उचल की रे, उचल.
नाही, मग लयच वर जाईल.
सर्कल टाकण्यासाठी, पण ती पट्टी
नाही, लय वर नाही जात.
नाही काय वर खाली होते ना.
काढताना एवढी छोटी झाली.
नाही, ती बघ बरं, त्यात मापात आहे का?
परत 5 फुटाची दुसरी पट्टी कापली आणि मग ती आता लावली आहे.
काय हे ती नाही, ती नाही, ती ती थांब की 2 मिनिटं. ही ह्या मापात आहे का सर्व?
कामात काम काढतायत.
हा, मापात आहे की मग. कसं म्हणतो मला.
तिकडचं, अरे तिकडचं तसंच आहे का अमर?
हा, इथंच येणार आहे. असं मारायचं. ओके.
आधी ती सर्कल मार, आधी सर्कल मार.
अगोदर थांब थांब.
अहो थांबा की, खालचं तर मारू दे. उचलं की वर.
हे जर येत नाही.
हा सॉरी, आधी खालचं मार असं म्हणायचंय मला. ते चुकून तोंडात सर्कल आलं.
थांब, मी बोलतो. ह्याच्या खाली सपोर्ट घे.
नाही, पहिले हे तर मारू दे.
अरे पहिल्यांदा खालचं मारू दे अमर, मग सर्कल मारू दे.
कोपऱ्यावर मारा पाहिजे होतं.
बस, एकच लय झालं.
आता टाकते.
हम्म?
बघ, बरोबर आहे का म्हणजे? ओके.
हा.
चला चला चला, एक डेकोरेशन काम चालू आहे अशा तऱ्हेने.
अशा तऱ्हेने स्क्रिप्ट टाईप तू बोलतोय.
तिथे शिकले ते फुरके वाजायला खोकायला.
स्क्रिप्ट टाईप नाही बोलत बाळा, मी बोलतोय सिरियसमध्ये.
झालं जेवण.
सिरियसमध्ये म्हणजे नॅचरल बोलतोय, काय असेल ते. ती मध्ये मधीत करतीये, कशाला करतीये तू मध्ये मधी?
वाईट घे.
काय काम आहे तुझं?
आता मी बी
काय नाही, त्यांना मदत करू
ओ
लोकांची
लागते.
आई, आई हे बघा कसं वाटतंय.
चालते काय. हे
वाटतंय का छान? बघा.
हा, हे यात दिसतंय का पण तिला?
अय हे बघ,
जिजा,
मी का दिसत आहे का?
अगं काय तू कसं काय काम करते ना? सर.
मी गुडघ्याला लावून देते का?
लावा नीट आता.
सर.
ए
तिथंच हो, तिथे आवडतो.
काय?
तुझं ऐकल, तू ओरड.
उठ उठ लवकर. उठली का? उठ लवकर, नाही तर फटके देतो बघ. उठ उठ.
हान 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 काम आहे.
नाही, जवळ चार फुले, चार.
वरती चार येत.
चार ये. सेंटर करा.
हे बघा कशी गळ्यात घेऊन फिरते.
अगोदर सेंटर. इधर, हा, इधर इधर इधर.
कोणाला आवाज देते तू? आ जिजा,
येतंय नंतर टाकते.
झालं.
कोणाला आवाज देते?
अरे येते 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 लावलं की
असं काय झालं?
पप्पा
सेंटर घेते तू.
पप्पा पप्पा
आलं का?
पप्पा
बघ ना, बघ ना.
पप्पा.
पप्पा.
खाल्लं नाही सगळं कापड.
पप्पा.
लावतंय आपण. थोडं लूज ठेवायचं.
अमर, अमर.
पकडा बरे.
श्वेता, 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 नेहा.
ए, ती कोण दाबते ग?
जिजा.
स्टेपलर नाही त्यांना नको.
नेहा.
ए!
घाबरली कसली.
हा, चला.
पाठीमागे येऊनच थांबली जिजा.
मागे.
नेहा.
अभि.
नेहा. हे बघा, कमान कशी बनवली आम्ही. काय झालं?
इकडे घेतला.
ओरडलं? ओरडलो? कोण ओरडलं? पप्पा ओरडला.
बंद केलं.
मग आपण पप्पाच्या घर उन्हात बांधायचं आ?
इकडं ओढून घ्या.
तू गळ्यात काय घातलंय हे? हे काय आहे? ओढणी. काय आहे? ओढणी, ओढणी, ओढणी. हा, मा मा. आई गं, कधी उरकायचं यांचं?
फळी फाटली माहिती आहे?
ओढणी म्हण, ओढणी. उठ म्हण, उठ. उठ कशी म्हणते? उठलं उक म्हणते, उक.
इकडं पण मारून घ्या.
तू काय केलं? पप्पांनी नाही केलं, तू केलंय. काय केलंस?
इकडं मारून.
इकडे बघ तुझा.
लय लागू नको.
गो, टूथपिक लागेल ना तोंडात. सर सोडे. बघा सगळं टूथपिक कसे टाकले ते पोरीने. हा, नको वीस कडूस भरू दे त्यात मला.
चला, उलटी पलटी मार आता. तिकडं पण नाही पडली, तिकडे. जिजा.
तर आता वाजले 12:30 आणि आमचं डेकोरेशन हे निम्म्याच्या वर झालेलं आहे आणि थोडंफार बाकी आहे, ते उद्या होईल. आणि मी आता तुम्हाला डेकोरेशन दाखवणार होते, पण म्हटलं काय असेल ते डायरेक्ट उद्याच दाखवते पूर्ण, कसं आहे कसं नाही ते. निम्मं डेकोरेशन दाखवण्यात मज्जा नाही आहे आणि लगेच कळेल पण मी काय करते काय नाही, त्यामुळे मग ती एक म्हणतात ना पेशन्स तुमच्यात राहणार नाही. सो मग आता बाकीचं जे डेकोरेशन आहे ते आपण बघूयात उद्या. तर तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.
Ba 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 ba.